A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
ग्रामीण संस्कृतीतील सासू सुनांच्या नात्यातील प्रेमभावना अधोरेखित करणारे सासूबाईंनी गायले सोन्यावर गाणे हे गाणे सध्या महिलांमध्ये विशेष लोकप्रिय झाले आहे. या गाण्याला ग्रामीण भागातील महिलांनी मोठ्या उत्साहाने पसंती दर्शवली. एका सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी झालेल्या सासूबाईंना आपले अनुभव व्यक्त करताना सांगितले की, घरात सून आली की मीच या घरची मालकीण आहे असे समजण्याऐवजी सूनबाईने सासूबाईचा आदर्श घ्यावा. माझ्या आईवडिलांनी मला काहीच शिकवले नाही, आता तुम्हीच माझे आईबाप आहात. मी तुमची सून आहे म्हणून घरकाम व शेतीकामाचे मार्गदर्शन तुम्हीच करा, असा भावनिक संदेश त्यांनी दिला. A V P news bureau chief report doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
सासू करी काम बाई सून पलंगावरी, आणि नसीब तुमच्या लेकाचं आले तुमच्या घरी माय आले तुमच्या घरी. नसीब तुमच्या लेकाचं आले तुमच्या घरी बाई आले तुमच्या घरी. कलियुगाचं वार माय अवघडाचं कस, कलियुगाचं वार बाई अवघडाचं कस. आणि सासू करी काम सून पलंगावरी बस ग पलंगावरी बस. सासू करी काम सून पलंगावरी बस ग पलंगावरी बस. सून म्हणी आत्या नाही ना कामाची सौ, सून म्हणी नाही ना आत्या कामाची सौ. आणि स्वयंपाक करा तुम्ही नाही तर हाटली मंदी जेऊ बाई हाटली मंदी जेऊ. स्वयंपाक करा तुम्ही नाही तर हाटली मंदी जेऊ बाई हाटली मंदी जेऊ. कलियुगाचं वार बाई अवघडाचं कस, कलियुगाचं वार बाई अवघडाचं कस. आणि सासू करी काम सून पलंगावरी बस ग पलंगावरी बस. सासू करी काम सून पलंगावरी बस ग पलंगावरी बस. सुनाची बोली ऐकून सासू दंग झाली, सुनाची बोली ऐकून सासू दंग झाली. आणि लवकर बाला त्या त्या धुन्या भांड्यावाली माय धुन्या भांड्यावाली. लवकर बाला त्या त्या धुन्या भांड्यावाली बाई धुन्या भांड्यावाली. कलियुगाचं वार बाई अवघडाचं कस, आणि सासू करी काम सून पलंगावरी बस ग पलंगावरी बस. सासू करी काम सून पलंगावरी बस ग पलंगावरी बस.
सुनाला बसायला पलंगावर गादी, सुनाला बसायला पलंगावर गादी. आणि बोली होती आत्याबाई लग्नाच्या आधी व लग्नाच्या आधी. आणि बोली होती आत्याबाई लग्नाच्या आधी ग लग्नाच्या आधी. कलियुगाचं वार बाई अवघड असं कस, आणि सासू करी काम सून पलंगावरी बस ग पलंगावरी बस. राह्याला बंगला बाई भारी साडी नेसायला, राह्याला बंगला बाई भारी साडी नेसायला. आणि लेक तुमचा ड्युटीवर पलंग मला बसायला व पलंग मला बसायला. लेक तुमचा ड्युटीवर पलंग मला बसायला, मै पलंग मला बसायला. कलियुगाचं वार बाई अवघड असं कस, कलियुगाचं वार बाई अवघड असं कस. आणि सासू करी काम सून पलंगावरी बस बाई पलंगावरी बस. सासू करी काम सून पलंगावरी बस ग पलंगावरी बस. सासू करी काम माय सून पलंगावरी, सासू करी काम बाई सून पलंगावरी. आणि नशीब तुमच्या लेकाचं आले तुमच्या घरी माय आले तुमच्या घरी. नशीब तुमच्या लेकाचं आले तुमच्या घरी बाई आले तुमच्या घरी. कलियुगाचं वार बाई अवघड असं कस, सासू करी काम सून पलंगावरी बस बाई पलंगावरी बस.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.